नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकाने akole पोलीस स्टेशन हद्दीत कोतुळ या गावी केळी रोडवर असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये रेडी रेड केली असता आम्हाला त्या ठिकाणी काही अवैध गुटखा मिळून आला. इसम नामे शोएब सावित काजी तसेच शाहिद हुसेन लतीक पटेल यांच्या मालकीच्या या शेडमध्ये एकूण सत्तावन्न लाख दोन हजार चारशे रुपये किमतीचा अवैध गुटखा तसेच हा गुटखा वाहतूक करण्यासाठी असणाऱ्या काही वाहने आणि त्यांनी या गुन्ह्यात वापरलेले मोबाईल तसेच रोख रक्कम आम्ही जप्त केली असता एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत करून बारा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध akole पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. धन्यवाद.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.